घेणं वेगळं. लोक मग त्यावेळेस म्हणतात ते काय ते नुसते येतात घेतात, काही देत नाही काय नाही, परंतु कामाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची कामही त्यांच्याकडून झालेली आहेत. आणि म्हणून मी निश्चितपणाने या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे की येत्या 20 तारखेला निश्चितपणानं कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता आपलं अमूल्य मतदान नंबर 2 वरती प्राध्यापक रमेश बोरनारे सर आणि त्यांच्या नावापुढे जे राहणारे धनुष्यबाण, या धनुष्यबाणाच्या समोरील जे बटन आहे ते बटन दाबायचं आणि त्यांना प्रचंड मताने विजय करायचे, एवढी आग्रहाची विनंती या निमित्ताने करतो. आदरणीय तात्यांना या गावाच्या बद्दल एक सांगतो की जसं जन्म आणि मृत्यू हा या पृथ्वीतलावर प्रत्येक मानवाचा होत असतो, तसं या गावच्या बाबतीत माझं आहे. इथं नोकरीची सुरुवात माझी याच गावात झाली आणि सेवानिवृत्त सुद्धा याच गावात झालं, म्हणजे फार कमी लोकांना ते भाग्य असतं. आणि म्हणून या सर्व माता भगिनी आहेत, जवळजवळ 10-15 वर्षापासून यांचा म्हणजे ह्या आपल्या दुर्गाष्टमी नवरात्रामध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन त्या करतात आणि सर्वजणी एकत्र येऊन अगदी नवरात्र साजरं करतात. गेल्या 10 वर्षापासून ते आणि मी आम्ही एक उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन आयोजनाचा कार्यक्रम करत असतो. सर्वांचं तुमच्या सर्वांचं सहकार्य घेतोय आम्ही, परंतु कार्यक्रम मात्र चांगल्या प्रकारचा करतो. अशा प्रकारचं तू शांत राह, तुला मदत दिली जाईल ते लक्षात ठेव. हा दिली जाईल, दिली जाईल, शांत राह, दिली जाईल नक्की. हो, तुमचं तुम्ही बांधलेलं मंदिर आपलं जे काही वेगळं नाही आहे, त्यालाही मदत दिली जाईल, त्यात काही शंका नाही. जे जे काही देण्यासारखं होतं ते निश्चितपणाने भविष्य काळामध्ये दिलं जाईल. फक्त विनंती एक करतो की येत्या 20 तारखेला मतदान धनुष्यबाणाला करायचं, एवढं ध्यानात ठेवा. आणि बोलण्यासारखं खूप जरी असलं तरी आता रात्र थोडी आणि सोंगे फार अशा प्रकारची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो. आणि सन्माननीय संजय पाटील निकम साहेब यांना विनंती करतो की कृपया आपण दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करा.
वैजापूर गंगापूर विधानसभेतील महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या शिंगी गावामध्ये आयोजित केलेल्या प्रचार सभेसाठी आणि बैठकीसाठी उपस्थित असलेले उमेदवार प्राध्यापक बोरनारे सर, या ठिकाणी ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि ज्यांनी या परिसरामध्ये, भागामध्ये आणि आपल्या गावापासून त्यांची नोकरीला सुरुवातही गावातून झाली, शिंगी गावातून, आणि निवृत्त या ठिकाणी झाले. परंतु हे करत असताना इतका त्यांचा हा प्रवास सुरू असताना त्यांनी शिक्षक पेशा असताना सुद्धा अतिशय समाजाची आस्थेवाईपणानं त्यांनी नाळ जोडली आणि शिक्षकांचे प्रश्न त्या काळामध्ये 15 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी सर आपला योगायोग एका पतसंस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आला आयर सरांच्या माध्यमातून, आणि तेव्हापासून मी गेली 15-20 वर्षापासून सरांना ओळखतोय. अतिशय चांगलं काम या भागामध्ये त्यांचं चालू आहे असे वालतुरे सर या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख खुशाल सिंग अंकल, उपस्थित असलेले थोरात सर, त्याचप्रमाणे आमचे भारतीय जनता पार्टीचे धुमाळ साहेब, अनिल भाऊ चव्हाण, परिसरातील सर्वच उपस्थित असलेले सर्व शिंगे आणि पंचक्रोशीतून उपस्थित असलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, आपल्या गावातील ज्यांनी आमचं आदरातिथ्य केलं ते आमचे कारभार भाऊ आयुब भाई, त्याचप्रमाणे इसाक पटेल, नावंदर भाऊ, बाराते पाटील, या ठिकाणी आदरणीय डॉक्टर डोंगरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांना या ठिकाणी त्यांचंही स्वागत करतो. प्रशांतजी शिंदे, अनिल भाऊ चव्हाण, अनिल भाऊ सोनवणे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आमच्यासोबत चंद्राव भाऊ चव्हाण बगुरकर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि म्हणून सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं, खरं म्हणजे अतिशय कामाचे दिवस असताना मकाची सोंगणी चालू आहे, कापूस वेचायला माणसं मिळत नाही, हरभरा पेरायचा आहे, गहू पेरायचा आहे, आणखी काही या ठिकाणी कांद्याच्या लागवड करायची आणि अशाही घाईगर्दीमध्ये इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित झाला. आपण सर्व मतदार बंधू, आमच्या सर्व लाडक्या भगिनी, खरं म्हणजे अनेक प्रचार सभेमध्ये आम्ही बघत असतो, कधी महिलांची उपस्थिती जाणवत नाही, परंतु गेली सकाळपासून आम्ही बघतोय प्रत्येक गावामध्ये महिला सुद्धा अतिशय हिरिरीनं या ठिकाणी प्रचार सभेमध्ये भाग घेत आहे आणि पुढे येऊन या ठिकाणी उमेदवारांचं या ठिकाणी औक्षण करण्याचं असेल किंवा सभेसाठी उपस्थित राहत या ठिकाणी आलेले आहे. म्हणून सर्व आमच्या सगळ्या लाडक्या महिला भगिनी आणि बंधूंनो, आताच वालतुरे सरांनी या ठिकाणी सांगितलेले आहे, आपल्या गावातील आयुब बहिणी तर या ठिकाणी यादीच दिलेली आहे. आताच कारभार भाऊंनी सांगितलेलं आहे की आपल्या गावातल्या ज्या विकासाचे जे मूलभूत प्रश्न होते ते अनेक प्रश्न या ठिकाणी सरांनी मार्गी लावण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे, सोडवण्याचं काम केलेलं आहे. गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे मागच्या 25-30 वर्षामध्ये जी कामं झाली नाही ती या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आणि त्यातल्या त्यात या 2.5-3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरांनी केलेला आहे. आणखी काही गावाचे अनेक कामं या ठिकाणी शेवटी आपल्या गरजा या कधी पूर्ण होत नसतात आणि म्हणून जी जी कामं या ठिकाणी भविष्यामध्ये आणखी जी कामं आपली पेंडिंग असतील, मग ती रस्त्याची असतील, आपल्या कॅनलची असतील, शेवटी आपल्या 11 TMC पाण्याचा प्रश्न आहे, सगळे आवर्तन आपल्याला वेळेवर या ठिकाणी मिळाले पाहिजे आणि आपल्याला तेलला पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी सातत्यानं सरांनी घेतलेली आहे. आणि म्हणून निश्चितच या ठिकाणी आपण सरांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे आहात. परंतु या निवडणुकीमध्ये कुठल्याही भूलथापाला बळी न पडता आपण या निवडणुकीमध्ये सरांच्या पाठीमागे उभं राहा. मित्रांनो, मी गेल्या परवापर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षामध्ये काम करत होतो आणि काम करत असताना सातत्यानं सरांच्या विरोधामध्ये आणि जे त्यांनी या ठिकाणी भूमिका बदलली त्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी गेली 2.5 वर्षापासून त्यांच्याबरोबर संघर्ष करत आलो. परंतु ज्या वेळेला खऱ्या अर्थानं आम्ही मातोश्रीशी संबंध आला आणि मातोश्रीला कुठल्या प्रकारची किंमत कार्यकर्त्यांना नाही, निष्ठावंताला या ठिकाणी कुठल्या प्रकारची किंमत नाही, हे जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यावेळेला 2.5-3 वर्षापूर्वी जे बंड एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरांनी आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून केलं ते योग्यच होतं असं या ठिकाणी आम्हाला आता वाटायला लागलं आणि म्हणून आमच्या विचारामध्ये परिवर्तन झालं आणि आम्ही सरांच्या पाठीमागं बिनशर्तपणानं या ठिकाणी आलो. मित्र, या जिल्ह्यामध्ये एकीकडे निष्ठेच्या गप्पा या ठिकाणी उद्धव ठाकरेंची सभा असेल किंवा अन्य त्यांच्या उमेदवारांच्या समोरच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सभा असतील, त्या सभेमध्ये दोन शब्द या ठिकाणी ठरलेले, एक गद्दार आणि एक निष्ठावान. मला निष्ठावानाची व्याख्या कळत नाही आणि गद्दारीची व्याख्या कळत नाही. जर सरांना जर गद्दार तुम्ही म्हणता, ज्या सरांनी की गेली 25 वर्ष, बोरनारे सरांनी 25-30 वर्षापासून वाणी साहेबांच्या 15 वर्षाच्या त्या 3 निवडणुका असतील, पराभूत झालेली निवडणूक 4 निवडणुका वाणी साहेबांच्या असतील, त्यानंतर खैरे साहेबांच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणानं धनुष्यबाणाचं काम केलेलं आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांची निशाणी धनुष्यबाण होती आणि याही निवडणुकीमध्ये धनुष्यबाण यांची निशाणी आहे. मग याच्यामध्ये गद्दार कोण खरा अर्थानं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि निष्ठावंताची व्याख्या काय? निष्ठावंत म्हणाव तर जिल्ह्यामध्ये एकाही निष्ठावंताला त्यांनी तिकीट दिलेलं नाही. वैजापूर गंगापूरची जागा भारतीय जनता पार्टीतून उमेदवार आयात केला दिनेश परदेशी, ज्यांनी की 5 पक्ष 5 निवडणुका लढवल्या, आपल्याकडे दोनदा विधानसभा लढवलेली, तेव्हा होता त्यांचा पंजा, बरोबर आहे का अयुबाई?
आपण प्रचाराला होतो त्यावेळेला आणि म्हणून पंजा निशाणीवर ते त्या ठिकाणी लढले. मागची या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक लढवली, ती कमळावर लढवली आणि आता परत मशाल हाती घेतली. म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये हा पक्ष बदलणारा माणूस आणि एकीकडे 25-30 वर्षापासून एकाच पक्षाची सेवा करणारा माणूस, मग यामध्ये गद्दार कोण आणि यामध्ये निष्ठावान कोण याची व्याख्या आणि याचा फरक आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. सातत्यानं हा माणूस संपर्कात, आपल्या सगळ्यांच्या संपर्कात राहत आलेला आहे. अर्ध्या रात्री या ठिकाणी अर्ध्या रात्री आवाज दिला तर त्यांना या ठिकाणी हो देण्याची त्यांची सवय. कधी तुम्ही 12 वाजता जरी फोन केला तर ते फोन उचलतात. आणि म्हणून असा चांगला माणूस, अतिशय जयहरे असलेला, माळकरी असलेला, कुठल्याही प्रकारचा निर्व्यसनी असलेला आणि सातत्यानं कामाचा ध्यास असलेला, विधानसभेमध्ये तुम्ही बघा आतापर्यंत जितके आमदार झाले असतील त्यापेक्षा 10 पटीने भाषणं आपल्या आमदाराची त्या विधानसभेमध्ये झाली आणि आपल्या वेगवेगळ्या प्रश्नावर त्यांनी या ठिकाणी भांडलेले आहे. आणि म्हणून मित्रांनो, हे सगळी बाब आपण या ठिकाणी लक्षात घ्या. या गावामध्ये अनेक आमचे मुस्लिम बांधव राहतात. मुस्लिम बांधवांना या निमित्तानं विनंती करणार आहे त्या निवडणुकीमध्ये निवडणुका जवळ आल्या का कुठल्या तरी प्रकारचा जातीवाद या ठिकाणी समोर केला जातो आणि जातीवाद समोर करून या ठिकाणी आपली मताची खळगी या ठिकाणी भरली जातात. परंतु तुम्ही गेल्या 5 वर्षामध्ये सरांचा अनुभव घेतला. सरांनी मस्जिद या ठिकाणी कुठल्याही मुस्लिम समाजाला या ठिकाणी कुठला विकासाचा प्रश्न असेल, मुस्लिम समाजाचा प्रश्न असेल, दलित समाजाचा प्रश्न असेल, हिंदू समाजाचा प्रश्न असेल, कुठल्याही समाजामध्ये भेदभाव केलेला नाही. आणि मग जर तो माणूस आपल्याला जो प्रमुख माणूस निवडून द्यायचा आहे तो जर भेदभाव करणारा नसेल, आपल्या अडीअडचणीवर मात करणारा असेल, तर आपण कुठल्याही या ठिकाणी वरच्या भूलतापाला किंवा कोणाच्या या ठिकाणी कोण काय म्हणतं, महाराज काय बोलले, अमुक काय झालं, आता भाषण कोण काय करायची ते ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. परंतु सरांची काही चूक आहे का त्याच्यामध्ये? सरांची जर काही चूक कुठल्या प्रकारची चूक त्यामध्ये नसेल आणि सर जर आपल्याला सगळ्या समाजाला जर सारखं घेऊन चालणार असेल तर आपण कुठल्याही या वरच्या राजकारणाला किंवा त्या ठिकाणी कुठल्याही भूलतापाला आपण बळी न पडता सगळ्यांनी एकमुखी येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण निशाणी समोर 2 नंबरचं सरांचं बटन आहे, त्या ठिकाणी आपण प्रचंड मताने विजय करावं. मित्रांनो, अनेक दिवसापासून आपण बघतो आपल्या या वैजापूर गंगापूर तालुक्याला एक राज्याचं नेतृत्व, एक मिनिस्ट्री आपल्याला या ठिकाणी मंत्रीपद मिळालेलं नाही. या निमित्तानं आपण सगळे बघतात का मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या आणि सरांचे अतिशय जवळचे संबंध आहे, अतिशय त्यांनी जवळीक निर्माण केलेली आहे. अशा प्रकारचा कधी या ठिकाणी होत नाही. आणि जर आपण आता त्यांना निवडून दिलं तर भविष्यामध्ये निश्चित ते नामदार होतील आणि नामदार झाले तर आपले आपोआप प्रश्न सगळे या ठिकाणी आपले सुटणार आहे. अनेक प्रश्न जे की आपल्याला वाटत नाही ते सुद्धा प्रश्न जे भविष्य.
25 वर्षात सुटणार नाही असे प्रश्न आपल्याला. यानंतर बोरनारे सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
यांच्याही चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी आपले गुरु सद्गुरु गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन हरिभक्त परायण नारायणगिरीजी महाराज, श्री संत शंकर स्वामी महाराज, राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी महाराज अशा महान अशा साधू संतांच्या चरणी नतमस्तक होऊन वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले सन्माननीय खुशाल अंकल आणि परवा मोठ्या मनाने 2.5 वर्ष नाही तर त्याच्या अगोदर शिवसेना उबाठा गटाचं ज्यांनी नेतृत्व केलं, 2004ची निवडणूक लढवली आणि परवा माझ्यासारख्याला त्या ठिकाणी पाठिंबा दिला असे सन्माननीय संजय पाटील निकम हो या ठिकाणी प्रामुख्याने 2019च्या निवडणुकीमध्ये आम्ही दोघं समोरासमोर उभे होतो, परंतु डॉक्टर राजीवजी डोंगरे साहेबांनी मला त्या ठिकाणी पाठिंबा दिला, ते सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने हजर. आपल्या या भागाचे भाजपाचे नेते सन्माननीय वालतुरे सर, त्यांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं शिक्षक संघामध्ये काम आहे असे सन्माननीय थोरात सर, सन्माननीय दत्ता पाटील धुमाळ, शिवाजी भाऊ, आमचे मोरे पाटील, सतीश भाऊ हिवाळे, आणि भाऊ चव्हाण, नानासाहेब पाटील धोत्रे, सुनील भाऊ पोळ या ठिकाणी प्रामुख्याने हजर असले आमचे प्रशांतजी शिंदे, राहुलजी पारखे, त्या ठिकाणी प्रामुख्याने राजूभाऊ पवार असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या गावातून आलेले सर्व पदाधिकारी, मग त्यामध्ये आमचे ॲडव्होकेट जाधवजी, आमचे उमेशजी बाराते, तिडून आलेले सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर आहे, त्यांचा सुद्धा प्रवेश करून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये सरपंच आहे, आमचे सुदाम भाऊ आहे, रंजक नाना आहे, केरे पाटील आहे, आमचे आयुब भाई आहे, हे सर्व या ठिकाणी अब्दुल भाई आहे, हे सर्व या ठिकाणी हजर आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. आपल्या शेजारच्या गावून आलेले सन्माननीय भाऊसाहेब पाटील बाराते, सन्माननीय भगूरचे चव्हाण पाटील, भाऊराव पाटील, राजूभाऊ, दादाभाऊ, भागीनाथ भाऊ या ठिकाणी आमचे डॉक्टर सोनवणे जे हजर झाले यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. गावाच्या सरपंचाने त्या ठिकाणी प्रास्ताविक केलं. असे सन्माननीय नारायण भाऊ कारभार आणि या ठिकाणी मला आयुबाईंनी चिठ्ठी दिली का गावामध्ये आपल्या कार्यकाळामध्ये किती कामं झाले, त्याचंही वाचन करण्यापेक्षा फक्त मेन मेन हे त्याचे मी वाचन करणार आहे. त्या ठिकाणी प्रामुख्याने गावातील आमचे सन्माननीय कायम आशीर्वाद देणारे नावंदर काका, सन्माननीय हरिभाऊ तिखे, सन्माननीय राजेंद्र सेजूळ, सन्माननीय बाबूलाल भाई शेख, सन्माननीय शिवाजीभाऊ लोकरे, बाबासाहेबजी कारभार, लक्ष्मण घारे, नानासाहेबजी तिखे, संजयजी गवारे, गोरखनाथ वाघ, जालिंदर तिखे, लक्ष्मण तिखे, रावणजी कसार, मनोजी जाधव, अशोकजी पवार, हरुणभाई, शिवाजी कारभार, देवीदासजी तिखे, आसारामभाऊ लेकुरवाळे, बाळूभाऊ भाटे, श्रीहरी घोडके, मोहम्मदभाई, सुखदेवजी गवारे, गणेश कारभार, पारसा झिंगुडे, संजयजी घाटे, नारायणभाऊ कारभार, आयुबाई, आकाश लेकुरवाळे, निजामभाई पटेल, मुसाभाई, नरारी दाढे, दत्तूभाऊ चौधरी, प्रभाकर वाघ, भगवानजी तिखे, आमचे सन्माननीय पोलीस पाटील, अनिलभाई, गोकुळजी जाधव, सुनीलजी आरल आणि गावकऱ्यांना मी विनंती करणार आहे का जेव्हा या सर्व पुरुषांचे नावं आपण माझ्यापर्यंत त्या ठिकाणी देता तेव्हा आमच्या माता लाडक्या बहिणीचे सुद्धा 5-6 नावं खऱ्या अर्थाने दिली पाहिजे. अशा माझ्या सर्व लाडक्या बहिणी माता या ठिकाणी हजर आहे. मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देते. विधानसभे निवडणुकी या निमित्ताने आसिफभाई प्रचाराचे माझं 218 गावापैकी संजूभाऊ एकही गाव सुटलं नाही का ज्या ठिकाणी आमदार या नात्याने मी निधी देऊ शकलो नाही, एकही गाव सुटलेलं नाही. आणि ठीक आहे, काही गावात कमी असेल, काही गावात जास्त असेल, परंतु या ठिकाणी प्रामुख्याने जर आपण विचार केला तर आता आयुबाई आणि नारायण भाऊ कारभारनी माझ्यापर्यंत त्या ठिकाणी यादी पोहोच करण्याचं काम त्या ठिकाणी अंतर केलं. पहिलं या ठिकाणी काम केलं का सिंगीमध्ये हरिभक्त पारायण अर्जुनगिरी महाराजांचं एक आश्रम आहे, त्या आश्रमाला 25 लाख रुपये देण्याचं पहिलं काम त्या ठिकाणी मी हाती घेतलं.
या ठिकाणी प्रामुख्याने गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी चौक असेल त्या त्या ठिकाणी प्युअर लॉक बसले पाहिजे. आणि म्हणून गावामध्ये किती प्युअर लॉक झाले त्याचं गणित मी या ठिकाणी मांडणार नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी चौक आहे आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण गावामध्ये प्युअर लॉक बसवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मातोश्री पानंद रस्ते असू द्या, स्मशानभूमीचा प्रश्न असू द्या, गाय गोठ्याचा प्रश्न असू द्या, सार्वजनिक विहिरीचा MRES मधून प्रश्न असू द्या, शेततळ्याचा प्रश्न असू द्या, असे अनेक प्रश्न या गावाचे त्या ठिकाणी सोडवले. ही संपूर्ण यादी जर वाचली तर मला वाटतं कोणतंही गाव अंतर्गत कामामध्ये 2-3 कोटीपेक्षा कोणतंही गाव त्या ठिकाणी इसाकभाई कमी नाही. आणि या गावाची संपूर्ण यादी मी वाचणार नाही, परंतु खूप मोठं काम मातोश्री पानंद रस्त्याचं पेवर लॉकच्या माध्यमातून आपण ह्या गावाला त्या ठिकाणी करू शकलो. आता आमच्या सन्माननीय काकांनी प्रश्न उपस्थित केला. मी या ठिकाणी सांगणार आहे की आपण सर्व शिकलेले, आपण सर्व एज्युकेटेड आहे आणि म्हणून जेव्हा आपण त्या ठिकाणी एखादा प्रश्न त्या ठिकाणी घेऊन जातो, मी तुमच्या प्रश्नाचं या ठिकाणी स्वागत करणार आहे. आपण मला सांगितलं का रामा 65 पासून तर आपल्या सिंगीपर्यंत त्याच्या पुढे आश्रमापर्यंत त्या ठिकाणी जो रस्ता खराब झालेला आहे त्यामध्ये जवळजवळ 3 किलोमीटरचा रस्ता खराब आहे. मी सांगतो ना, मी रात्रंदिवस त्या ठिकाणी फिरतोय आणि जेवढा रस्ता त्या ठिकाणी खराब आहे या रस्त्याला प्रामाणिकपणाने मी सांगेल का 4.5 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर केला. माझं भाषण संपल्यानंतर मी डेप्युटी इंजिनियरचा नंबर आपल्याला देतोय, आपण चेक केलं पाहिजे. जेवढा रस्ता खराब आहे, 2 मिनिटं, जेवढा रस्ता खराब आहे तेवढ्या रस्त्याला मी 4.5 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले, परंतु कॉन्ट्रॅक्टरला ठेकर आला. कॉन्ट्रॅक्टर काही माझ्या जवळ कुणी नाही, शेवटी ऑनलाईन पद्धतीने आपण ठेका देतो, ऑनलाईन पद्धतीने ते काम दिलं जातं आणि कॉन्ट्रॅक्टर काम घेतो. मी 15 दिवसापूर्वी आचारसंहिता लागण्याच्या अगोदर PWD Gangapur आणि PWD वैजापूरची मीटिंग त्या ठिकाणी घेतली आणि त्याला एकच सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला का जेवढे जेवढे रस्ते मंजूर आहे, ज्याच्या ज्याच्या वर्क ऑर्डर झाल्या तेवढे रस्ते तुम्हाला त्या ठिकाणी चालू करावं लागणार आहे. आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जे बोलले तर जो रस्ता पूर्णपणे खराब झालाय त्याला 4.5 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला, हे प्रामुख्याने या ठिकाणी सांगणार आहे. दुसरा प्रश्न राहिला भालगाव पासून सिंगीपर्यंत आणि ज्या जुन्या मार्गाने या ठिकाणी गावातून आपण गेलो त्या चौफुलीपर्यंत या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा क्रमांक 2, मला वाटतं ते काम त्या ठिकाणी हरीश पाले आहे, ते काम त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. मी त्यांनाही सांगितलं का भालगाव असेल, सिंगी असेल, आमची चौफुली असेल, गावामधून तो रस्ता त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आणि म्हणून आपली जी आता बाजूच्या गावामध्ये जी पांदीने आपण त्या ठिकाणी आलो तोही रस्ता त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. परंतु आता माझ्याजवळ काका काही जादूची कांडी नाही, का महाराष्ट्र सरकारकडून पैसे आणले, महाराष्ट्र सरकारकडून निधी आणला आणि एवढं काम त्या ठिकाणी प्रामुख्याने मी करतोय. आणि मला काका तुम्ही सांगा का मी गावात आल्यानंतर जर तुम्ही असं जर बोलत असाल तर तुम्ही किती वेळेस आले हो माझ्याकडे? आता पुढे बोलू नका. माझ्याकडे तुम्ही एखादं काम घेऊ, विरोधकाला विरोध करण्याची भूमिका ठेवू नका, कृपया शांत. विरोधकाला विरोध करण्याची भूमिका ठेवू नका. जर मी चुकीचं वागलो असेल तर तुम्ही मला मतदान करू नका, परंतु सभा चालू असताना जर तुम्ही विरोध करण्याची भूमिका घेत असेल तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, मंदिरासमोर सांगतो का माझ्या काळात काय झालं आणि दुसऱ्याच्या काळात काय झालं याचं सुद्धा गणित कुठेतरी आपण जमवलं पाहिजे. मी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. मी जर जातीपातीचं राजकारण जर केलं असतं तर या ठिकाणी आमचे अब्दुल भाई बसलेले आहेत. आज स्वतः शिवसेनेचं भगवत ध्वज घेऊन झेंडा खांद्यावरती घेऊन त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला ते सांगताय का बोरनारे सर चांगला माणूस आहे. आसिफभाई या ठिकाणी बसले सरपंच भालगावचे, आयुबाई या ठिकाणी, असे कितीतरी उदाहरण देण्यासारखे. मी कधी जातीपातीचं राजकारण करत नाही, मी कधी पक्षपातीपणा करत नाही. माझ्या कार्यालयामध्ये 5 वर्षे जो जो माणूस आला त्याला प्रेमाने चहा पाजायचा, त्याचं काम समजून घ्यायचं आणि जेवढं जेवढं माझ्याकडून करणं शक्य आहे ते करण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने मी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. संजीव भाऊ, ऊसाचा सर्वात मोठा या आपल्या दोन्ही तालुक्याचा प्रश्न आहे. नांदूर मधमेश्वर तुम्ही बोलले, परंतु ऊसाचा सर्वात मोठा प्रश्न आपल्या दोन्ही तालुक्याचा विनायक कारखाना चालू होत नाही. मी अडीच वर्षे प्रयत्न केले, कारखाना चालू होत नाही. गंगापूर सहकारी साखर कारखाना तरी चालू झाला, परंतु मुख्यमंत्री महोदयाच्या मदतीने मी महालगावच्या परिसरामध्ये 650 कोटी रुपयाचा पंचगंगा नावाचा साखर कारखाना आणला. मोठं काम आहे, हे काम लहान नाही. मराठवाडा वॉटर ग्रीडचा प्रश्न त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सोडवला. जवळजवळ 1075 कोटी रुपये मराठवाडा वॉटर ग्रीडचं पाणी प्रत्येक गावाला माता भगिनी मी सांगणार आहे का इथून पुढे जार विकत घेण्याची आपल्याला गरज पडणार नाही. प्रत्येक गावाला फिल्टरचं पाणी त्या ठिकाणी येणार आहे. अशा मोठमोठ्या योजना घेऊन 5 वर्षामध्ये मी त्या ठिकाणी काम करू शकलो. आणि म्हणून मी आपल्याला नम्रपणाने विनंती करणार आहे का प्रत्येकाच्या सुखात, प्रत्येकाच्या दुःखात शिंगीला किती वेळेस आलो याचा रेकॉर्ड पण मी ठेवलेला आहे, है ना. आमदार झाल्यानंतर कदाचित कोण आमदार किती वेळेस गेला मला माहित नाही, परंतु प्रत्येकाच्या सुखामध्ये, प्रत्येकाच्या दुःखामध्ये विकासाचं काम असू द्या, नारळ फोडण्यासाठी, लोकार्पण करण्यासाठी या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी आलो. तरी सुद्धा 5 वर्षामध्ये काही प्रश्न बाकी आहे. ते प्रश्न आता त्या ठिकाणी नारायण भाऊने आपल्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी व्यक्त केले. एक प्रश्न भक्तनिवासच्या पद्धतीने मी अर्जुनगिरी महाराजांचं काम त्या ठिकाणी भक्तनिवासाचं त्या ठिकाणी मला वाटतं 100% कलरचं काम अजून झालं नाही, परंतु ते काम त्या ठिकाणी करू शकलो. तिथं मारुतीचं मंदिर आहे, आपले सर्व गुरु, मग त्यामध्ये ब्रह्मलीन हरिभक्त पारायण नारायणगिरीजी महाराज असतील, रामगिरीजी महाराज असतील, येता आध्यात्मिक पूजा त्या ठिकाणी करता. आणि म्हणून मला या ठिकाणी आपण डिझाईन दिली, काही मारुती मंदिराची डिझाईन आहे. याचा अर्थ तुम्हाला आता खात्री पडली का हा माणूस परत एकदा आमदार होणार आहे. संजीव माणूस काम कधी सांगतं? जेव्हा 100% वाटतं का माणूस आता आमदार होऊ शकतो ना. आणि म्हणून मी या ठिकाणी प्रामाणिकपणाने सांगेल का मारुतीचं मंदिर असू द्या, गावातलं मंदिर असू द्या, गावातला सभा मंडप असू द्या, हे सगळे कामं भविष्यामध्ये करण्यासाठी परत एकदा मला 20 तारखेला नंबर 2चं धनुष्यबाण बटन दाबा, धनुष्यबाणाचं बटन दाबा, एवढी या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. आपण सर्व खऱ्या अर्थाने आज आपल्या गावाचा नंबर 9 सभेचा, परंतु काही कारणाने गाजगाव खासगाव संजीव भाऊ थांबावं लागलं आणि म्हणून टायमवर आपण शिंगी, पिंपरी आणि नरहजार जळगाव सकाळी केलं, तरी सुद्धा संध्याकाळी निरोप मिळाल्यानंतर आपण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झाल्या. माझ्या सर्व माता भगिनी हजर झाल्या, सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द या ठिकाणी संपवतो.